नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की उदगीर राखीव मतदारसंघ आहे आणि सुधाकर भालेराव यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश निश्चित झाल्याची बातमी आहे. कारण मागं ते भाजपचे दोन वेळेस सलग आमदार राहिलेले आहेत आणि मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्याऐवजी डॉक्टर अनिल कांबळे यांना उमेदवारी दिली भाजपने आणि या सगळ्या राजकारणामध्ये संजय बनसोडे यशस्वी झाले आणि संजय बनसोडे रनिंग आमदार झाले आणि पुढं ते मंत्री झाले आणि त्यांनी उदगीरचा कायापालट केला. हा सगळा भाग असला तरी आता अजितदादा गटामध्ये आहेत संजय बनसोडे आणि अजितदादा भाजप आणि एकनाथ शिंदे यांची महायुती आहे आणि या ह्याच्यामध्ये सुधाकर भालेरावांना तिकीट इथं मिळणार नाही आणि म्हणून सुधाकर भालेरावनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मग उदगीरच्या राजकारणामध्ये यामुळे काय होईल याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश निश्चित झाल्याचं जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे यांनी सांगितलेलं आहे. सुधाकर भालेराव हे उदगीर राखीव मतदारसंघातून भाजपचे सलग दोन वेळा आमदार होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने त्यांना डावललेलं आहे. संभाजी पाटील निलंगेकर आणि गोविंद केंद्रे ही सगळी आणि संजय बनसोडे या सगळ्या लोकांना हे करण्यामध्ये यशस्वी ठरले. संजय बनसोडे पराभूत झाल्यानंतरही ते फार ॲक्टिव्ह आमदार राहिले होते आणि पण भाजपने रनिंग निवडून आलेला आमदार सोडून डॉक्टर अनिल कांबळेला तिकीट दिलं आणि आपण पाहतो की भाजपचा पराभव झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बनसोडे ह्या हे उदगीर मतदारसंघातून विजयी झाले. संजय बनसोडे यांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केला. पुढं राष्ट्रवादी काँग्रेसही फुटली एकनाथ शिंदेच्या नंतर हेही शपथ घेतली आणि हे सगळं चित्र बदललं. सध्या संजय बनसोडे हे क्रीडा मंत्री आणि क्रीडा व बंदरे, युवा क्रीडा मंत्री व बंदरे मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत आणि त्यांनी उदगीरचं सगळं कायापलट केलेलं आहे. उदगीरमध्ये बुद्धविहार अतिशय आकर्षक असं बघण्यासारखं बांधलेलं आहे. मराठा वसतिगृहासाठी वीस कोटी रुपयाची निधी त्यांनी दिली. लिंगायत भवनासाठी त्यांनी सात कोटीची निधी दिलेली आहे आणि उदगीरमध्ये सर्वच प्रशासकीय इमारती त्यांनी नव्याने उभ्या केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामधला प्रचंड पैसा त्यांनी उदगीरमध्ये आणला. उदगीरचं चित्र त्यांनी साधारणतः बदललेलं आहे. उदगीरमधला एक विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडं मतदार पाहत आहेत. पण दुसरीकडं सत्तेमध्ये हे आहेत, मंत्री झाल्यानंतर आमदारांच्या वर्तनामध्ये काय बदल झालेला आहे काय आणि भालेराव हे कशा पद्धतीने जनतेला अपील करत आहेत आणि शरद पवार गटामुळं मराठा वोट बँक जर त्यांच्याकडे गेली आणि दलितांची म दलितातील मातंग वोट बँक जी मोठी वोट बँक आहे ती सुधाकर भालेरावांची असल्यामुळं सुधाकर भालेराव हे संजय बनसोडेला एक अटीतटीची लढत या भागामध्ये होईल. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची अजितदादा गटासोबत युती असल्यामुळं संजय बनसोडे हे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील, त्यामुळे विधानसभेसाठी भाजपकडून आपल्याला संधी नाही हे निश्चित झाल्यामुळे सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचे निश्चित केलेलं आहे. महाविकास आघाडीत उदगीर ही जागा ही राष्ट्रवादीकडे आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उदगीरमध्ये राष्ट्रवादीचे संजय बनसोडे तर शरद पवार गटाचे सुधाकर भालेराव अशी ही लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अटीतटीची लढत होईल असं चिन्ह आहे. उदगीर हा एकेकाळचा भाजपचा बालेकिल्ला, मात्र हा बालेकिल्ला भाजपने स्वतःहून उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन गटातच विधानसभा निवडणुकीमध्ये सामना होईल. अजितदादा वर्सेस शरद पवार अशी बारामतीची जशी लढत सगळ्यांना आकर्षक वाटली तशी उदगीरमध्ये लढत होईल आणि उदगीरमध्ये कमळ दिसणार नाही असं चित्र आता निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. उदगीर गोपीनाथ मुंडे खासदार आणि पंकजा मुंडे व सुधाकर भालेराव हे दोघे आमदार अशी मराठवाड्यात भाजपची स्थिती होती. गेल्या काही वर्षापासून सुधाकर भालेराव पक्षांतर्गत कुरघोड्यामुळे हैराण होते. पालकमंत्री म्हणून संभाजी पाटील निलंगेकर काम करत असताना भाजपमध्ये निर्माण झालेल्या गटातटाच्या राजकारणावर भालेराव प्रकाश टाकत आमदार अभिमन्यू पवार, संभाजी पाटील निलंगेकर यांच्यातील वादाचे परिणाम जिल्ह्यातील संघटनेवर पडत असल्याची चर्चा सुरू होती. गेल्या काही महिन्यापासून सुधाकर भालेराव कोणत्या पक्षात जावे याचा शोध घेत होते. त्यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा सुरू होती. आता मात्र त्यांनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि उदगीरची ही निवडणूक विधानसभेची अतिशय अटीतटीची होण्याची चिन्ह आहेत. तसं संजय बनसोडेंना टक्कर देणं हे सोपं काम नाही, कारण बनसोडे हे एक अतिशय झपाटलेला आणि लोक नेता आहे. लोकांमध्ये मिसळून त्यांनी खूप कामं केलेली आहेत, पण राजकारणामध्ये काय होते हे काही सांगता येत नाही. ते सत्तेत आहेत आणि भालेराव सत्तेबाहेर आहेत आणि भालेरावांना जर मातंग वोट बँक, शरद पवारांमुळं मराठा वोट बँक आणि मुस्लिम वोट बँक जर कॅप्चर करता आली तर ते संजय बनसोडेंना अटीतटीची टक्कर देऊ शकतील. तर पाहू आपण या निवडणुकीमध्ये काय होते ते. पण आता तर उदगीरच्या राजकारणाचं असं चित्र बदललेलं आहे. मित्र हो, दी पॉलिटिक्सवर आपण ह्या सगळ्या चर्चा करत असतो. आपण या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.